नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसान योजनेची नवीन रजिस्ट्रेशन सुरू झाले आहे, त्या संदर्भात नियम व अटी काय आहेत या संदर्भात हा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. PM किसान योजना केंद्र सरकारमार्फत राबवली जाणाऱ्या शेतकऱ्यांसाठीची महत्त्वपूर्ण योजना म्हणजेच प्रधानमंत्री सन्मान निधी योजना. या योजनेत देशातील सर्व शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत प्रतिवर्षी 6,000 3 हप्त्यामध्ये दिले जातात. नुकताच लोकसभेमध्ये केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांना PM किसान योजनेच्या रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे या संदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्याच्या उत्तरात केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान म्हणाले की PM किसान योजनेचे रजिस्ट्रेशन सुरू आहे, परंतु त्याचा ॲक्सेप्टन्स आता राज्य सरकारकडून घेण्यात येईल. म्हणजेच रजिस्ट्रेशन केलेल्या शेतकऱ्यांना पात्र राज्य सरकार करणार आहे, त्यानंतर ते लाभार्थ्यांना PM किसान योजनेचे हप्ते येतील. मात्र त्यासाठी 2019 पूर्वी फेरफार केलेला शेतकरी असणे आवश्यक आहे. त्यासाठी दुसरी अट अशी आहे की जे शेतकरी मयत झाले आहेत अशा वारसदार व्यक्तीस मात्र ही गोष्ट अपवाद असेल. ती व्यक्ती त्याच्या संपूर्ण कागदपत्रे जसं मृत्यू प्रमाणपत्र आणि फेरफार झालेलं डॉक्युमेंट अपलोड करून या योजनेसाठी पात्र होऊ शकते. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन पूर्वी केले आहे परंतु ते आता पात्र झालेत अशा सर्व शेतकऱ्यांना मागील सर्व हप्ते मिळतील असे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आपल्या उत्तरात स्पष्टपणे सांगितले आहे. त्याचबरोबर रजिस्ट्रेशनचा व्हिडिओसुद्धा लवकरच चॅनलवर देऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.